मित्रो नमस्कार. बिहारचं चौदा वर्षांचं पोरगं राजस्थान रॉयल्सकडून I P एलच्या मैदानात उतरलं. पहिल्याच सामन्यात त्याने आपल्या खेळाची छाप पाडली. गुजरात टायटन्स विरुद्धच्या सामन्यात या भिडूनं चक्क इतिहास घडवला. राशिद खान, ईशांत शर्मा, मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा अशा इंटरनॅशनल क्रिकेटचा अनुभव असलेल्या गोलंदाजांच्या गोलंदाजीच्या ठिकऱ्या उडवत या पट्ट्यानं I P एलच्या इतिहासातील दुसरं सर्वात वेगवान शतक झळकावलंय. अवघ्या पस्तीस चेंडूत राजस्थानच्या वैभव सूर्यवंशीने शतक झळकावत राजस्थानला विजय मिळवून दिला. वैभव सूर्यवंशीने साकारलेली अडतीस चेंडूत एकशे एक धावांची खेळी I P एलच्या इतिहासातील सर्वात अविस्मरणीय इनिंग म्हणून गणली जाईल. वैभवच्या या संस्मरणीय खेळीत अकरा षटकार आणि सात चौकारांचा समावेश होता. वैभवने भारतीय संघाचा वेगवान गोलंदाज राहिलेल्या ईशांत शर्माच्या षटकात चक्क सव्वीस धावा लुटल्या, तर करीम जनतच्या षटकात तीन चौकार आणि तीन षटकार ठोकले. पट्ट्यानं राशिद खानला सुद्धा सोडलं नाही. राशिदच्या चेंडूवर खणखणीत षटकार खेचून वैभवने शतक झळकावलं. ख्रिस गेलने तीस चेंडू झळकावलेल्या शतकानंतर वैभवचं पस्तीस चेंडूतील शतक दुसऱ्या क्रमांकाचं I P एलच्या इतिहासातील सर्वात वेगवान शतक ठरलंय. वैभव सूर्यवंशी I P एलच्या इतिहासातील सर्वात तरुण शतकवीर ठरलाय. भविष्यात हा विक्रम ब्रेक होणं जवळपास अशक्य आहे. यापूर्वी हा विक्रम मनीष पांडेच्या नावावर होता. मनीष पांडेने एकोणीसाव्या वर्षी शतक झळकावलं होतं. वैभव सूर्यवंशी बिहारच्या पटनाचा रहिवासी असून बिहारकडून तो डोमेस्टिक क्रिकेट खेळतो. घरची परिस्थिती सामान्य असलेल्या वैभव सूर्यवंशीने वयाच्या दहाव्या वर्षी लेदर बॉल क्रिकेट खेळायला सुरुवात केली होती. I P एलमध्ये साकारलेल्या आपल्या विस्फोटक खेळीने वैभवने क्रिकेट विश्वाला आपलं लक्ष वेधून घ्यायला भाग पाडलंय. मित्रो, वैभवच्या खेळीने जर तुम्ही प्रभावित झाला असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.